शेतकरी आक्रोश मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी पुणे जिल्ह्याच्या शिक्रापूरमध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. यात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देत सरकारचा निषेध नोंदवला. वर्ध्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चटणी भाकर आंदोलन केलं. वेतन श्रेणी, ग्रॅच्युइटी, निर्वाह भत्ता या मागण्यांसाठी गेल्या पंचवीस दिवसांपासून हे कर्मचारी संपावर आहेत. आंदोलनाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी चटणी भाकरी आंदोलन केलं. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कडक लक्ष्मीचा अवतार घेत अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकार विरोधात तीव्र निदर्शनं केली. अंगणवाडी सेविकांचा बेमुदत संप सुरू आहे. सरकारकडून मागण्यांबाबत दुर्लक्ष होणार असेल तर टप्प्याटप्प्यानं हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल, असा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिलाय. जालन्यात बंजारा समाजानं रास्ता रोको केला. आंदोलकांनी वाटूर गावात जालना नांदेड महामार्ग रोखून धरला. विमुक्त प्रवर्गात अवैध मार्गाने होणारी घुसखोरी थांबवा, खोटं जात प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा या प्रमुख मागण्या बंजारा समाजानं केल्या. तर आंदोलनामुळे जालना नांदेड महामार्गावर बराच काळ वाहतूक कोंडी झाली.